म्हणजे तुमचा कौल कोणाच्या बाजूने?
आमचा कौल अ, साहेबांच्या बाजूने.
छत्रपती शिवाजी महाराजांची आम्हाला शिकवण आहे. राहिलं तर काय, मी एकनिष्ठच राहावा. त्यामुळे आम्ही आम्ही साहेबांना काय सोडणार नाही. पहिल्यापासून आम्ही यंग असतो तर साहेब आमच्या यंगच आहेत, त्यामुळे आम्ही म्हाताऱ्याला कशाला सोडायचं? आमचं म्हातारा अजून लय तरुण आहे, लय थाटात आहे, बिंदास. सुप्रियात आहे कधी पण.
दादा कुणाचे जेवाव झाले मोठे? दीड ते दोन लाखांनी तुतारी येणार निवडून.
आमचा विरोध दादांना बी नाही ना कोणाला नाही. आमचा विरोध मोदींना नाही. ते नावं ठेवून गेले.
भारताचा विकास केला.
बारामतीला नावं ठेवून गेलेत ती.
बर.
म्हणून आम्हाला त्यांचा त्यांना विरोध आहे, दादांना विरोध नाही.
देशाचे कृषी मंत्री पवार साहेब होते, त्यांनी जे सुजलाम सुफलाम दिवस आणले होते ते आता कुठंच बघायला मिळत नाही.
आले तर
मग आमदार काय हाताला धरून मत टाकायला लावणार काय? मत तर पब्लिक टाकणार.
दादांनी एवढा विकास केला आहे ते.
ते पवार साहेबांच्या माध्यमातून, पवार साहेबांच्या छायाछत्राखाली जोपर्यंत दादा होते तोपर्यंतच विकास झाला. दादा आता
अजितदादांच्या मनाविषयी आम्हाला बी प्रेम आहे, पण त्यांनी तिकडं चुकीचे लोक निवडल्यामुळं यंदा अवघड आहे.
सभासदांकडे.
अजितदादा.
अजित दादा, अजित दादाची भवानी झाली. चला.
अजितदादांचं काम म्हणजे आक्रमक आहे.
आक्रमक का?
आपण एवढं राजकारणात नाही, पण तरी पण सांगतो की आमचे ते ग्रामदैवत म्हणजे आमचे दैवत भरणे मामा जे म्हणते ते आम्ही करणार.
काय तुमच्या गावात कोणाची हवा आहे?
मामा.
भरणे मामा. पारडे जड आहे, घड्याळ का तुतारी?
अजितदादा.
अजित दादा. पवार विरुद्ध पवार आता संघर्ष शिगेला पेटला आहे. बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये जी रणधुमाळी चालू आहे त्या रणधुमाळीचा आढावा घेण्यासाठी सध्या आम्ही इंदापूर तालुक्यातील भिगवण या ठिकाणी पोहोचलेलो आहे. भिगवण गाव हे खूप महत्त्वाचं गाव मानलं जातं, कारण पंधरा हजाराच्या वर या ठिकाणी मतदार या शहरामध्ये आणि शहराच्या आजूबाजूला आहेत. खरं तर इंदापूर तालुका म्हणलं तर हर्षवर्धन पाटील आणि दत्तात्रय भरणे हे कट्टर विरोधक एकत्र येऊन घड्याळाला मदत करत आहेत, परंतु सर्वसामान्य लोकांच्या मनात काय आहे हे सध्या जाणून घेण्यासाठी मी भिगवणला आलेलो आहे. भिगवणची ही मेन पेठ आहे, दुपार आहे, ह्या बाजूला थोडे लोक आहेत, तर आपण थेट त्यांच्याशी संवाद साधणार आहोत. बाबा कुठले आहे तुम्ही? भिगवणचं. या की इथे, या की थोडी इथे या. काय बघताय तुम्ही आता लोकसभेची रणधुमाळी चालू आहे, पवार विरुद्ध पवार संघर्ष आहे, काय तुमच्या मनात काय आता कुणाशी सहम म्हणजे तुमचा कौल कोणाच्या बाजूने?
आमचा कौल अ, साहेबांच्या बाजूने.
का बरं साहेबांच्या बाजूने?
कारण साहेब साहेबांच्या बाजूने म्हणजे साहेबांनीच मु- मु- पुढं मोठं केलंय ना दादांना.
हम्म, हम्म.
दादा कुणाचे जेवाव झाले मोठे? हा, दादा मोठे कुणाचे जेवाव झाले?
दादांनी विकास केला आहे ना?
विकास केला असेल, साहेबामुळे विकास झाला ना.
हम्म.
विकास कुणामुळे झाला? साहेबामुळेच झाला ना.
हम्म.
हा,
एकंदरीत चित्र काय भिगवणकरांचं? कारण एका बाजूला आता बघा ना तुम्ही, तुमच्याच तालुक्यातील आजी माजी आमदार तुमच्या तालुक्यातील एकत्र आहेत, तुमचं कसं चालणार आता यांच्या पुढे?
अहो, आमच्या- हाय एकत्र असून. आमचं कसं चालणार म्हणजे तुतारीलाच मतदान चालणार सगळं. दीड ते दोन लाखांनी तुतारी येणार निवडून. दोन लाख रुप दोन लाख मतांनी येणार आहे, दोन लाख.
दोन लाख मतदान.
हा, दीड ते दोन लाख मतांनी येणार आहे.
पण आता काय ही दोघ ही आता
तुम्ही तुम्ही काय बी घोटाळा करता, सत्तर हजार कोटीचा घोटाळा करताय, इकडून तिकडं पलटी हाणताय. हा, मग असं केल्यानंतर काय?
हम्म, हम्म,
मग साहेबामुळे तुम्ही मोठं झाला आणि साहेबाला तुम्ही ब- विसरून पुढं ही करताय वय, असं आहे ना.
हम्म, हम्म, हम्म. बर, अं, एकंदरीत आपण बघतोय की अं, साहेबां म्हणजे अजितदादांनी जे काम केलंय आता म्हणजे साहेबांना सोडून झालं, लोकांना पटलं नाही, असंच आहे.
आमचा विरोध दादांना बी नाही ना कोणाला नाही, आमचा विरोध मोदींना नाही, म्हणून दादा नको, आम्हाला तुतारीच पाहिजे.
बर बर एकंदरीत काय
हा. हा, आम्हाला मोदी मोदीला विरोध आहे आम्हाला. दादाचा विरोध नाही ना, पण आमच्या आमच्या इथे एकदा
मोदींना का बरं विरोध? एवढं मोठं आ- आता त्यांनी भारताचा विकास केलाय मोदींनी.
नाही ना, बारामतीच त्यांनी नाही केला, बारामतीला नावं ठेवून गेले, बारामतीला नावं ठेवून गेलेत ती, म्हणून आम्हाला त्यांचा त्यांना विरोध आहे, दादांना विरोध नाही.
भारताचा विकास केला, बर बर,
हा, आणि दादा गेले तिकडं म्हणून त्यांना विरोध झाला, दुसरं काहीच नाही.
काय सहमत आहे का तुम्ही या गोष्टीला?
हो, सहमत आहे ना.
सहमत आहे. बर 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 तुम्ही कुठले?
भिगवण.
बर, काय वाटतं आता बघा तुम्ही एका बाजूला घड्याळ आणि एका बाजूला तुतारी, थेटच प्रश्न, कुणाच्या बाजूने कौल आणि का?
तुतारीच.
बर,
कारण अ, सर्वसामान्य जनता आज जी महाराष्ट्रामध्ये भारतामध्ये जी परिस्थिती चाललेली ती सगळी ओळखून आहे.
हम्म, हम्म, हम्म. हम्म.
अजून जर ह्यांना संधी दिली तर ही देशाचं वाटोळ केल्याशिवाय राहणार नाही. त्याच्यामुळे आम्हाला मोदी हा पर्याय नाही, आम्हाला फक्त पवारसाहेब हा पर्याय आहे.
हम्म.
आता याच्या अगोदर जे देशाचे कृषी मंत्री पवारसाहेब होते त्यांनी जे सुजलाम सुफलाम दिवस आणले होते ते आता कुठंच बघायला मिळत नाही, कारण सगळीकडे असा दुष्काळ पडलेला आहे आणि कुठल्याही शेतकऱ्यांना कुठलीही आर्थिक मदत या ठिकाणी उपलब्ध होत नाही. त्याच्यामुळे आम्ही या गोष्टीचा विरोध करतो. आणि तुम्ही म्हणता की
तुम्ही विरोध करताय ठीक आहे, पण तुमचा विरोध कुठपर्यंत टिकेल? कारण तुमच्याच तालुक्यातले आजी माजी आमदार एकत्र आहेत.
आजी माजी आमदाराला सुद्धा एकाच मताचा अधिकार आहे, जनतेला बी एकाच मताचा अधिकार आहे. ही जनतेने निवडणूक हातामध्ये घेतलेली, त्याच्यामुळे आम्ही ही जनताच ह्यांना यांची जागा दाखवू देणार आहे.
हम्म, हम्म, हम्म. काय फायनली काय होईल?
फायनली तुतारी दीड दोन लाखाच्या प्लसनेच निवडून येणार.
बर, दीड दोन लाखाच्या प्लस नाही. बर बर, तुमचं कुठलं गाव?
भिगवणच.
भिगवण.
हा,
काय बघताय आता प- रणधुमाळी चालू आहे, पवार विरुद्ध पवार.
एक नंबर महाराष्ट्रान पवार साहेब आणि त्यांची कन्या सुप्रियाताई सुळे, तुतारीच वनली.
ओनली तुतारी.
वनली वनली वनली.
बरं, आता तू- हम्म,
अहो कर्नाटकला जावा, दादांना कोण ओळखतं का? पवार साहेबाच्या गावाचं आहे. हे बरोबर, पवारच्या गावाचे ते.
हम्म,
आपली महाराष्ट्र शान जाईन,
हम्म, हम्म,
पवार साहेब महाराष्ट्रात शान जाईन, तर ताईला चुकून धक्का तर लागणारच नाही.
हम्म.
पण शंभर टक्के थोड्या का मताने शंभर टक्के ताई येणार म्हणलं येणार
हम्म, हम्म, हम्म.
बस.
पण आज माझे आमदार नाही ती तुमचे बऱ्याच तालुक्यात हीच परिस्थिती आहे.
आज- आजे आजे माझे आमदार असून द्या, त्यांचं काही विषय नाही.
कसं काय करायचं?
कार्यकर्ते ऐकणार आहेत का? ज्याच्या मनात आहे ती करणारच ना.
हं, हं.
उगाच तुम्ही गेला म्हणून काय काय कुठं कोण कार्यकर्ते जातील का?
कार्यकर्ते जातील का? अ, चाचा कुठले तुम्ही?
इथलंच भिगवण.
भिगवणचं. काय आता मनात चालू आहे? एका बाजूला साहेब आहेत, एका बाजूला दादा आहेत.
नाही नाही, साहेबच पहिल्यापासून साहेबच, सुप्रियाताई.
हम्म. बर.
सुप्रियाताई ह्याच्याशिवाय नाही आम्ही.
का बरं सुप्रियाताईंकडे एवढी ओढ का?
पहिल्यापासूनच आहे आम्ही सुप्रियाताई.
बर. ओ बाबा थांबा की.
सुप्रियाताईकर पहिल्यापासूनच आहे.
हम्म, हम्म, हम्म.
सुप्रियाताईने कामं बी करते, हे करते, सुप्रियाताईलाच.
ता- तालुक्यात काय परिस्थिती होईल?
तालुक्यात सगळी सुप्रियाताईलाच चालणार आहे.
बर.
हा, सगळी सुप्रियाताई.
सगळे सुप्रिया.
हा, सुप्रियाताईच. काय आहे?
मग दोन्ही आमदार एकत्र आजी माझे आले तर तुम्हाला
मग आमदार काय हाताला धरून मत टाकायला लावणार काय? मत तर पब्लिक टाकणार.
बरोबर आहे.
मग आमदार काय करणार?
हा, बरोबर आहे, पण आता ते सांगणार ना तुम्हाला मत घड्याळाला करा, मोठमोठ्या सभा घेणार, स्टार प्रचारक आणणार,
सांगितलं तर हा म्हणत घड्याळ. अहो पण बटणं दाबणार आहे आम्ही ना, बटणं आम्हीच दाबणार आहे, ते दाबणार आहे का थोडीशी?
हम्म. बर, बटन आम्ही दाबणार आहे, फुल कॉन्फिडन्स. बा काय राहिलंय बोलायचं तुमचं?
बोलायचं हीच राहिलंय की ज्या वेळेसपासून मला मताचा अधिकार आला त्यावेळेसपासून मी सुप्रियाताईलाच मतदान करतोय. आजपर्यंत माझं मत वाया गेलं नाही, यंदा बी घालवणार नाही. यंदा सुद्धा परत एकदा नऊ वेळा नाही, यंदा परत दहा वेळा संसद रत्न करणार आपण सुप्रियाताई सुळेंना.
पूर्ण कॉन्फिडन्स. काय का हो, बोला की तुम्ही पण, काय अडचण आहे बोलायला? भीती वाटते का कुणाची?
कोणाची भीती आहे आम्हाला?
मग काय बोला?
आम्ही सर्वसाधारण माणसं आहे, आम्हाला कोणाची भीती असण्याचं काही कारण
काय आता मनात चालू आहे खासदारकी विषयी बोला ना.
सुप्रियाताई.
का सुप्रियाताई? दादांनी एवढा विकास केला आहे ते.
ते पवार साहेबांच्या माध्यमातून, पवार साहेबांच्या छायाछत्रतेखाली जोपर्यंत दादा होते तोपर्यंतच विकास झाला. दादा आत्ता सात आठ महिनेच झाले फुटून, आठ महिन्यात अजून कुठं काय असं दाखवण्यासारखा विकास झालाय? तो पूर्वी पवार साहेबांकडे दादा असतानाच विकास झालेला आहे ना पूर्ण.
पण ऐका ना, मी वारंवार लोकांना विचारतो की तुमचे आजी माझे आमदार एकत्र आहेत, मोठा संघर्ष करावा लागणार आहे.
नाही, सर्वसाधारण सामान्य जनता ही साहेबांच्या पाठीमागे आहे ना. आता आमदार एकवटलेत, सगळे नेते एकवटलेत, सगळे पदाधिकारी एकवटलेत, सगळ्या संस्थेचे डायरेक्टर, चेअरमन सगळे एकवटलेत, पण सर्वसाधारण जनता ही ताईसोबत साहेबांसोबत आहेच ना.
हम्म, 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 हम्म. हो थांबा की. बर बर, मग फायनली काय होईल?
सुप्रियाताई.
सुप्रियाताई.
कमीत कमी दोन लाख, जास्तीत जास्त तीन लाख मतांनी निवडून येतील.
काय सांगताय?
हो, आमच्या इंदापूर तालुक्यातून कमीत कमी सत्तर ते ऐंशी हजार मताचं लीड मिळेल.
सत्तर ते ऐंशी हजार मताचं लीड इंदापूर तालुक्यातून मिळेल असा एक आत्मविश्वास या लोकांना वाटतो. महेंद्र इलेक्ट्रॉनिक्स बरं, कोण आहेत तुम्ही आहे का काय? या की थोडस त्या कॅमेरा इकडे थोडा सर्वे करतोय. या या या. तुम्ही बोललाय का? हा मग बोला की तुम्ही पण. <laughs> बरं असू द्या. तुमचं आहे का दुकान? कुणाचं आहे?
मामांचं आहे.
मामांचं आहे, बरोबर. काय बघताय आता लोकसभा आली, पवार विरुद्ध पवार संघर्ष चालू आहे. तुमच्या तालुक्यात दोन आजी माजी म्हणजे आजी माजी आमदार एकत्र आहेत, कसं करायचं आता?
पवार पवार साहेब.
कस काय पवार साहेब? दोन्ही नेते एकत्र आहेत आता.
बरोबर आहे, सगळे असले तरी पवार साहेबांबरोबरच आम्ही. तुतारी.
का त्यांनी म्हणले म्हणून तसं?
नाही, तसं नाही.
नाही ना?
आम्ही बा- अं, सगळेच तुतारी फक्त.
बरं. का बरं असं पवार साहेबांविषयी एवढा ओढ आहे?
पहिल्यापासून पवार साहेबांची माणसं आहेत सगळी. पवार साहेबांनी आतापर्यंत सर्व सर्वसामान्यांसाठी पवार साहेब होते, त्यामुळे पवार साहेबच.
तुम्हाला काय वाटतं?
पवार साहेब महाराष्ट्राची शान आहेत, त्याच्यामुळं तुतारीच.
तुतारी. बर, तुमचं काय विषय?
पवार साहेबच आहे.
पवार साहेब.
हा.
ठरवून तर नाही ना तुम्ही सगळी एकत्र?
नाही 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 नाही, पवार साहेब.
साहेबांमुळे तर आपण आहे, साहेब आहेत म्हणून महाराष्ट्रात जिवंत आहे सध्या. नाही तर ह्यांचं काय?
दिल्लीला गेलो तरी बारामतीचं नाव, बारामतीला नाव सांगितलं तरी लगेच काय अडचण आली तरी लगेच सोडवतात.
हा. हा हा म्हणजे कुठं जरी गेलं तरी पवार साहेब बर बर.
साहेब नाव सांगायचं.
काय वाटतं आता एकंदरीत आपण बघतोय चित्र, आता निवडणूक रंगतदार अवस्थेत म्हणायचं का कसं?
नाही, रंगतदार अवस्थेत नाही म्हणता येणार, कारण वन साईड झाली. कारण अजित पवारांनी जो शरद पवारांना जे धोका दिलाय थोडक्यात घर सोडून जायचं, ते लोकांच्या सगळ्यांच्याच मनात ती काय पटलेलं नाही त्यांचा, असा विषय झालेला आहे. त्यामुळे वन साईडच निवडणूक होणार शंभर टक्के. आता काय केलं, जी जी मोठं मोठं नेत होतं इंदापूर तालुक्यातलं त्यांना स्वतः आणून अं, फोडण्याचा प्रयत्न केलाय भाजपनी किंवा अजितदादांच्या माणसांनी, पण सामान्य जनता नाहीत ना फोडू शकत, असा विषय आहे.
बर बर.
अजितदादांच्या मनाविषयी आम्हाला बी प्रेम आहे, पण त्यांनी तिकडं चुकीचे लोक निवडल्यामुळं यंदा अवघड आहे. अजितदादा शंभर टक्के नाही पडलं, शंभर टक्के नाही.
तिकडं जाणं पटलं नाही लोकांना.
अजितदादांचं काम एक नंबर आहे, पण तिकडे गेल्यामुळं चुकीचा निर्णय झाला त्यांचा.
आता कसं आहे, मोठी लोक सगळे नेते मंडळी मोठे, सगळे सगळेच नेते मंडळी एका बाजूला आहे, तुमच्या बाजूला कोणच नाही राहिलं ना जे नेत्यामध्ये.
नाही, सामान्य जनता आहेच की सगळे सर्वसामान्य.
बर.
एकदम वातावरण फुल तुतारीच आहे सध्या तरी.
बर बर.
आणि आम्ही त्यांच्या श- शिक्षण संस्थेत शिकल्यामुळे आम्हाला पण अनुभव आहे पवार साहेबांचा. आमचं बऱ्याच वेळा त्यांच्याशी असा संवाद वगैरे झालेला आहे. त्यामुळे शेवटी आम्ही जिल्ह्यात किंवा अख्ख्या महाराष्ट्रभर कुठं जरी लांब गेलो तरी बारामतीचंच नाव सांगतो आणि तिथंच वागतात. म्हणजे बिहारला सुद्धा आमच्याकडे लेबर वगैरे कामाला येतात तर सांगतात पवार साहेब, मग अजून काय पाहिजे?
बर बर
पवार साहेब आहेत तोपर्यंत तरी आम्ही पवार साहेबांकडे शंभर टक्के.
चला असू द्या, आपण बघतोय लोक थोडे थोडे जमा झाले. काय कुठलं गाव आहे तुमचं?
भिगवण.
भिगवण. काय काम करता?
इलेक्ट्रॉनिक दुकान आहे.
बर, काय आता बघताय तुम्ही लोकसभेची रणधुमाळी चालू आहे.
सुप्रियाताई सुळे.
प्रश्न तर विचारू दे, कोणाचं पारडं जड?
सुप्रियाताई सुळे.
बर, का का बरं सुप्रियाताईंचं कशा म्हणजे काय निकष आहे सुप्रियाताईंचं? कारण सर्व नेते मंडळी एका बाजूला आहेत ना आता.
सर्व नेते मंडळी एका बाजूला असले तरी सुप्रियाताईंचं काम चांगलं आहे.
हम्म.
आता नेते मंडळी सगळे एका बाजूला आहेत, मग त्यांचे मतदार पण त्यांच्या बरोबर जातील ना?
मतदार जाऊ शकत नाही, गद्दारांसंग मतदार जाऊ शकत नाहीये. आज अजितदादा सत्तर हजार कोटी लपवण्यासाठी तिथं जाऊन थांबत असेल, त्यांची धुनत होत असेल, तर ह्याला अर्थ काय? त्याने आज अदानी फक्त हिशोबच सांगावं सत्तर हजार कोटी लोक कुठे लपवलेत ती.
एक
आज मला एक परत तुमच्या माहितीसाठी सांगतो, आज पहिली गोष्ट युपी प्रतिष्ठानवर गोरगरबाची मुलांना शिकण्यासाठी नाही, ते मोठ्याचीच मुलं शिकण्यासाठी आहेत तिथं. आज गोरगरबाची मुलं घेण्यासाठी त्यांना त्यांच्या हातापाया पडायची गरज पडायला लागते. आज त्यांना आमच्या हातापाया पडायची गरज आहे.
कोणाच्या हातापाया पडावं लागतं?
सो आपल्या ह्यांच्या सुमित्रा वहिनीच्या, अजितदादाच्या, दहा वेळा ह्यांना फोन करायचा, आमची मुलं शिक्षणासाठी घ्या, घेत नाहीत. सरळ सरळ सांगतात की नाही घेऊ शकत, फक्त आम्हाला मोठ्याचीच मुलं लागतात.
एक सामान्य जनतेविरुद्ध सर्व नेते मंडळी असा एक संघर्ष दिसतोय का? खूप चर्चा होत आहे त्याच्या.
सामान्य जनतेशी संघर्ष करावा लागणारच आहे.
आणि सामान्य जनतेविरुद्ध नेते मंडळी असं एक काय झालंय का चित्र निर्माण?
हो.
बर, एकंदरीत काय होईल?
एकंदरीत सुप्रियाताई सुळे लागणार शंभर टक्के.
शंभर टक्के सुप्रियाताई लागतील असं आहे. या तुम्ही आत्ताच गाडीवरून आला ना? कुठलं गाव तुमचं? कुठलं?
अकोले.
अकोले भिगवण रोडचं ते ना?
शनिवारच्या पुढचं.
शनिवार. काय तुमच्या गावात कोणाची हवा आहे? एका बाजूला घड्याळ आहे.
दोन्हीची बी आहे तशी, पण जास्त करून ताईची जास्त हवा आहे.
का बरं ताईची हवा जास्त?
काय ती म्हणतात दादांनी एकतर गद्दारी केली, त्यामुळं जास्त करून ताईकडे जास्त लोक वळतात बी. आणि एक पहिली गोष्ट म्हणजे आपल्या जे राष्ट्रवादीची होती पहिली तीच टिकून राहू असं त्यांचं म्हणणं आहे सगळ्यांचं, त्याच्यामुळे ताईच.
ताईच. तुम्ही कुठले?
सुप्रियाताई.
सुप्रियाताई.
अकोले.
अकोले. का तुम्हाला काय वाटतं?
ऐंशी टक्के मतदान होईल.
काय सांगताय?
खरंच तर अकोले गावात
तुमचे आजी माझे आमदार नाहीत तुमच्या बरोबर, माहिती आहे का तुम्हाला?
कोणी नसू द्या, काय फरक नाही. सुप्रियाताई हा hundred percent.
Hundred percent Supriya.
हा
बर, कॉन्फिडन्स बघा. आजी माझे आमदार नाहीत काय फरक पडत नाही, हंड्रेड पर्सेंट सुप्रियाताई आहे, बरोबर का?
नक्की.
काय बर बर. काय कलेक्शन कुठल्या संस्थेचं आहे?
व्यंकटेश.
व्यंकटेश, काय चर्चा असते आता तुम्ही जाता सभासदांकडे?
अजितदादा.
अजित दादा. अजित दादाची भवानी झाली. चला, असं का बरं अजित दादा का का चर्चा आहे म्हणजे अशी का कशामुळे?
अजितदादांचं काम म्हणजे आक्रमक आहे.
आक्रमक काम.
हा.
बर.
लोकांपर्यंत पोहोचतात अजितदादा.
बर, पण लोकांना आता ते तिकडे गेलेलं आवडलंय का? तुम्हाला कसं वाटतंय ते पवार साहेबांना सोडायला पाहिजे होतं का?
नाही, सोडाय नव्हतं पाहिजे.
<laughs> चला, अडचणीचा प्रश्न विचारायला नको, संस्थेत काम करतात आपल्याला अडचण नको आणायला. ओ थांबा, आहो थांबा की, आ ड्युटीला आहे. बरं असू द्या. कोण राहिले का इकडे? या हॉटेल आहे नाही तर शेजारी हॉटेलमध्ये जा.
हॉटेल आनंद स्वीट नावाजलेलं हॉटेल आहे थोडस. इकडं इकडं गर्दी आहे का? दुपारची गर्दी कमी असते का? दुपारची गर्दी कमी आहे. चला असू द्या. काय म्हणता, बरं आहे का? काय बघताय, बारामती लोकसभा आली, काय चर्चा असते लोकांची?
आपलं आपल्याला नाही कळत यातलं.
काय चर्चा असते?
हा पुण्य लक्ष द्या, आपलं कामाकडे लक्ष असतं.
<laughs> आता इथं कसं झालंय, इथं विचारायला गर्दी पण नाही, तर आता बघू थोडस. कुठ कुठलं कुठलं अहो महाराष्ट्रातलं आहे का नाही तुम्ही? मग महाराष्ट्रातलं आहे ना? कुठलं कुठला तालुका आहे सांगा जरा. थोडस कॅमेरा बंद करू नका मग.
बोला बोला.
बर, काय बघताय तुम्ही आता? अं, कुठलं गाव आधी सांगा मला तुमचं.
मी उरुळी नाष्टापूर.
बरं, उरुळी कांचन म्हणजे तुम्ही शिरूरमध्ये मोडता.
हा, शिरूरमध्ये.
काय चाललंय शिरूरमध्ये? कोल्हे का आढळराव?
चांगलं चांगलं चालले. आढळराव चालले, कोल्हे चालले, दोन्ही चालले.
कोण कोण येईल?
मला वाटतं तिथं आता हेच यावं ना, कोल्हेच यावं.
कोल्हेच बरं. बर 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 बर.
हो, आढळराव काय करते ह्या पक्षावर त्या पक्षावर मारायचं, काय करते आढळराव?
हा हा हा
हाय ना, कधी दिसेल मीडियाला हे?
<laughs> दिसल दिसल. चला असू द्या, गर्दी नाही, आपण थोडस वेगळ्या ह्यात घेऊ. बोला की, कुठलं गाव?
मतदान माझं राहणार मी शेटपळगडेच आहे, पण मतदान अं, केडगाव पारगाव चालू मला
शेटपळगडे. बरं, मतदान कुठं? पारगाव म्हणजे दौंड तालुका.
दौंड तालुका.
ठीक आहे ना, बारामती लोकसभा जाईल की पण.
हां बरोबर की
हा, मग काय कुठं काय हवा, कोणाचं पारड जड वाटतंय तुला?
नाही, आम्ही तुतारीलाच मतदान देणार,
कसं तुतारीला? आता तुमच्या पण तालुक्यात दोन्ही आजी माजी आमदार एकत्र आलेले आहेत, कसं काय तुमचं चालणार आहे त्या?
मतदान त्यांनाच करणार, बाकी काहीच विचारू नका तुम्ही मला.
बर
साहेबांशिवाय आपण कोणाला देऊ शकत नाही, त्यांच्यामुळे आपण हे बस एवढं.
बर, <laughs> त्यांच्यामुळे आपण जातो काय टेलर मामाकडे जाऊया. टेलर मामा येऊ का दोन मिनिटं? भारी दुकान आहे बाबा तुमचं.
बघ चुकून आहे का?
<laughs> तुमचंच बोला की आधी तुम्ही. काय सुद्धा नाही, अडचणीचं काहीच विचारत नाही, अडचणीचं विचारत नाही, फक्त तुमच्या कुणाचं पारडं जड वाटतंय भिगवणमध्ये एवढंच सांगा.
नाही नाही, अडचणीच काय विषय,
तुमचं पण मत सांगू नका. चला,
आपल्याला कळतच नाही राजकारणात.
राजकारणातलं कळत नाही, असू द्या. चला चाचा, हो चाचा, काय बघता आता लोकसभा आली, एका बाजूला घड्याळ आहे, एका बाजूला तुतारी, लोकांचा ओढ कोणाच्या बाजूने?
कारण आपण एवढं राजकारणात नाही, पण तरी पण सांगतो की आमचे ते ग्रामदैवत म्हणजे आमचे दैवत भरणे मामा जे म्हणते ते आम्ही करणार,
भरणे मामा म्हणता येईल ते करणार. भरणे मामा आता घड्याळाचं काम करतायत.
तर आम्ही घड्याळच करणार.
येस, भरणे मामा घड्याळाचं काम करतात, आम्ही घड्याळाचं काम करणार. तुमचं कुठलं गाव आहे?
सोलापूर आहे.
सोलापूर.
आता सोलापूरला मग आ, कोण आहे तिकडं आता? प्रणिती शिंदे आहेत का?
तर माहीत नाही, माहीत नाही, आपण इथं इकडं आहे.
माहितच नाही कोण <laughs> कोण उभा आहे तेच माहित नाही. तुमचं कुठलं गाव?
अकोले.
अकोले, हे जवळच अकोले इथलं. काय तुमच्या गावात कोणाची हवा आहे?
मामा.
भरणे मामा. बर, किती टक्के चालेल?
ओनली मामा. सत्तर टक्के.
राहिलेले तीस टक्के
जाते तिकडं तिकडं, काही नोटा दाबतात.
<laughs> बर, एकंदरीत भरणे मामांच्या बाजूने अं, इथं दिलेले आहे तसं सांगतील त्या पद्धतीने आम्ही अं, काम करू असे एकंदरीत चित्र आहे. भिगवणचा हा जो आहे ना हायवे परिसर आहे, ह्या बाजूला पुणे आहे, या बाजूला सोलापूर आहे. तर आपण अं, इथं काही दुकान आहेत, त्या दुकानामध्ये आपण लोकांच्या रिॲक्शन विचारू. का बाबा, कुठलं गाव तुम्ही?
करमाळा तालुका.
करमाळा तालुका. असू दे, जाऊ द्या. काय करमाळा तालुक्यात काय चालू आहे आता?
काय नाही, आमचे नेते जयवंतराव जगताप जे सांगेल ते.
आता काय सांगतील ते, काय अंदाज आहे आता?
तसं सांग.
धैर्यशील तुमचं बा- माडामध्येच येते ना?
हा, माढा मतदारसंघ.
बर, काय आता धैर्यशील आहेत उभा, रणजित सिंह आहेत.
हो आहे. आमचे नेते जयवंतराव जगताप जे सांगेल ते.
बर बर, आता जयवंत जगताप सांगतील ते मोठे नेते आहेत.
हा हा, नाही, आम्हाला काहीच वाटत नाही.
तुम्हाला काय वाटतं सांग? <laughs> हातचा राखून बोलते ते.
आम्ही नेते.
<laughs> असू दे सर, असू दे. तुमचं कुठलं गाव?
आमचं करमाळा तालुका.
तुम्ही बरोबर आहेत का सगळे? बरं बरं, चला असू द्या. हो, तुमचं कुठलं गाव आहे?
भिगवणच.
भिगवण आहे.
हा,
काय बघताय आता लोकसभा चालू झाली?
सुप्रिया आहे. छत्रपती शिवाजी महाराजांची आम्हाला शिकवण आहे.
हम्म
राहिलं तर काय मी एकनिष्ठच राहावा, त्यामुळं आम्ही आम्ही साहेबांना काय सोडणार नाही.
हम्म हा हा हा
पहिल्यापासून आम्ही यंग असतो तर साहेब आमच्या यंगच आहेत, त्यामुळे आम्ही म्हाताऱ्याला कशाला सोडायचं? आमचं म्हातारा अजून लय तरुण आहे, लय थाटात आहे, बिंदास.
होय,
सुप्रियाताई कधी पडणार नाही.
सुप्रियाताई पडणार नाही. पण तुम्ही बघताय ना आता काय झालंय माहितीये का, बऱ्यापैकी तालुक्यामध्ये सर्व नेते मंडळी एका बाजूला आहेत आणि जनता एका बाजूला आहे.
अरे
अशा ह्याच्यात जनतेचं कसं चालणार आहे ह्याच्यामध्ये?
अहो, सगळे नेते जरी गेले तरी कार्यकर्ते कुठे जाणार नाही.
हा
नेत्याच्या मागे कार्यकर्ता नाही.
हम्म
आत्ताच्या घडीची बातमी आमच्या इथं इंदापूर तालुक्यातली, नेत्यावर कोणीच नाही आत्ता आमच्या सध्या. आमचा कार्यकर्ता खंबीर आहे पवार साहेबाच्या पाठीमागे.
हम्म तर अजितदादा तिकडे गेलेल्या लोकांना आवडलंय का? मुद्दा म्हणून विचार.
अजिबात नाही, अजिबात नाही. स्वतःच्या फायद्यासाठी गेलेला आम्हाला नकोय.
हम्म हम्म
आम्हाला फक्त आमच्या फायद्यासाठीच असणारे पाहिजेत.
हम्म हम्म
आमचा विकास महत्वाचा आहे आम्हाला.
हम्म हम्म
ना भाजप ना कोण. आम्हाला अहो केला की आमदारकीला देऊ की आम्ही अजितदादाला.
पण दादाने विकास केलायच. हम्म हम्म
अजितदादाला शंभर टक्के आम्ही आमदारकीला साथ देऊ. पण पवार साहेब म्हणतील, आता पवार साहेबाची लेख आहे शेवटी, आणि त्यांनी आम्हाला नाही तर आम्ही तर बारामती शिकतोय आता, ती पवार साहेब आम्हाला शिकतोय, नाहीतर आम्हाला गाठावं लागलं असतं लाख रुपये भरून पुणे.
हम्म हम्म
इथं हॉस्पिटल आहे आम्हाला जवळ, कोण आजारी बिजारी पडलं तर आम्हाला इथं बारामती जवळ आहे, नाहीतर आहे पुणे.
हम्म हम्म एकंदरीत काय चित्र आहे या तालुक्यात, काय होईल, काय अंदाज आहे?
नसतं तर काय पवार साहेबांनी केलं. सुप्रियात आहे सत्तर टक्के सुप्रिया, जनता सुप्रियाताईच्या मागे, आणि एक दोन एक दोन टक्के म्हणजे तीस
सुप्रियाताई. आजी माजी नेते एकत्र झाले तरी जनता हलणार नाही असं म्हणायचं.
नाही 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 अजिबात हलत नाही. अहो एका लेडीजला पाडण्यासाठी सगळे नेते एक झाले तिथं सुप्रियाताईला पाडण्यासाठी.
हम्म हम्म
मग आम्ही ताईंना असं पडून देणार नाही ना सहसा. कार्यकर्ता आम्ही खंबीर आहे ना ताईसाठी, त्यामुळे काय होतं.
हम्म हम्म चला, ताईंना पडून देणार नाही, आम्ही कार्यकर्ते खंबीर आहोत असंच म्हणणं आहे. अं, हे हे तुम्ही लोकल आहे, काय अडचणीचं विचारत नाही मी.
अहो काहीच नाही आपल्याला काय.
कायच अडचणीचं विचारत नाही. लोकांमध्ये काय चर्चा एवढीच सांगा, तुमचं काय सांगू नका. घड्याळाकडे ओढ जास्त आहे का तुतारीकडे एवढंच सांगा. लोकांमध्ये काय चालू आहे? <laughs>
लोकांमध्ये चालले आता तुतारीच बोलतात.
तुतारी बोलताय.
हा.
बर, कशामुळं?
म्हणते सुप्रियाताईचं काम चांगले.
बर बर, <laughs> असू द्या. कसं आहे, व्यावसायिक लोक आहेत ना, त्यांना जबरदस्तीने त्यांच्याकडून बोलून त्यांच्या व्यवसायावर काय परिणाम होईल असं काय करायचं नाही. जेवढं सांगितलं तेवढ्याबद्दल धन्यवाद. चला ह्या बाजूला इकडं इकडं बाबा आले तिकडे, या इकडे. बाबा काय घेतलं, काय घेतलंय?
कुरकुरे पुढे
आलो आलो आलो. बर बर, काय बघताय तुम्ही? कुठलं गाव?
पळस देऊ.
पळसदेव. काय बघताय तुम्ही आता? ही आले आता लोकसभा आली, एका बाजूला शरद पवार साहेब आहेत, एका बाजूला दादा आहेत, मग घड्याळ विरुद्ध तुतारी लागले आता.
हम्म चाल.
काय तुमच्या गावात कोणाला जास्त मत आहे, घड्याळ का तुतारी?
तो तरी
कस काय तुतारीला आता?
आता कसं काय म्हणलं, कसं काय सांगा.
आता दोन्ही एक म्हणणं तर तुमचं नेते एकत्र झाले, तर आजी माजी नेते भरणे मामा एकत्र झालेत, हर्षवर्धन भाऊ एकत्र झालेत, तरी तुतारीला कसं काय
म्हणते लोक म्हणतात म्हणून आपण म्हणायचं काय,
लोक म्हणतात तुम तुम्ही तुम्हाला कोणाला देऊ वाटेल?
आपल्या मनाला वाटेल त्याला द्यायचं काय.
बर चला असू द्या, कोड्यातले प्रश्न नको विचार. या इकडं, असू द्या, या इकडं. मामा कुठलं गाव? अकोला. अकोल्याचे लय भेटायला लागलेत आज. काय काय चाललंय आता तुमच्या अकोल्यामध्ये? कुणाचं पारडं जड आहे, घड्याळ का तुतारी?
अजित दादा.
अजित दादा. कसं काय, काय काय कारण असेल?
आमच्याकडे तर ऐंशी टक्के आहे गावात.
गावात ऐंशी टक्के. बर, सुप्रियाताई नाही चालणार,
नाही चालणार, कमी चालणार,
कमी चालणार. असू द्या, चला. किती लोकसंख्या तुमच्या गावची?
चार हजार.
बर चला, मोठं गाव आहे म्हणजे. या इकडे दादा, कोणतं गाव?
मी सरकारी कर्मचारी आहे.
हा, त्यांनी आपला कॅमेरा बघून चारा पलटी केला, ते सरकारी कर्मचारी आहेत. चला, थोडस उन्हाचं काय होतंय माहितीये का, उन्हाचं लोक कमी आहेत. एकंदरीत चित्र आपण बघतोय इंदापूर तालुक्यामध्ये आहे ना, भाजपाचे दिग्गज नेते हर्षवर्धन पाटील आणि राष्ट्रवादीचे नेते अजित पवार गटांचे दत्तात्रय मामा भरणे हे दोघं एकत्र आलेले आहेत. आणि दोघं एकत्र येऊन आता सध्या ते घड्याळाचा प्रचार जरी करत असेल तरी सामान्य लोकांच्या मनात काय आहे हे मी तुमच्या समोर ठेवलेलं आहे. येणाऱ्या काळामध्ये ह्यामध्ये कसा बदल होतोय, काय घडामोडी करतायत हे पाहण्यासाठी काही काळ वाट पाहावी लागेल. आपण तुर्तास इथंच थांबतो. पुढच्या गावात नवीन लोकांच्या बरोबर संवाद साधून त्यांच्या मनात काय आहे हे काढून घेऊ. तुर्तास मी इथं थांबतो. मी श्रीयश नलवडे, जनता एक्सप्रेस मराठी News, भिगवण.